तथागत भगवान बुद्धांच्या शिकवणीचा सारांश म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग. दुःख दूर करण्यासाठी आणि यशस्वी आनंदी जीवन जगण्यासाठी हा मध्यम मार्ग आहे. याला अष्टांगिक म्हणतात, कारण यात आठ तत्वांचा समावेश आहे. हे आठ मार्ग येणेप्रमाणे आर्य अष्टांगिक मार्ग हा मार्ग तीन मुख्य विभागात विभागला गेला आहे. प्रज्ञा म्हणजे ज्ञान, शील म्हणजे सदाचार आणि समाधी म्हणजे चित्ताची एकाग्रता. प्रज्ञा विस्डम, सम्यक दृष्टी राईट व्ह्यू, निसर्गाचे नियम समजून घेणे, सत्य आणि असत्य यातील फरक ओळखणे, चार आर्य सत्यांवर विश्वास ठेवणे. सम्यक संकल्प राईट रिसॉल्व, मनामध्ये चांगले विचार आणणे. हिंसा, द्वेष आणि आसक्ती सोडण्याचा दृढ निश्चय करणे. शील मोरॅलिटी, सम्यक वाचा. शिलामध्ये काय येते? सम्यक वाचा, राईट स्पीच, नेहमी सत्य बोलणे, कोणाबद्दलही वाईट, कठोर किंवा चहाडीचे शब्द न बोलणे, नम्रतापूर्वक संवाद साधणे. चार, सम्यक कर्मांत. सम्यक कर्मांत म्हणजे राईट ॲक्शन, आपली कृती शुद्ध ठेवणे, चोरी, हिंसा आणि व्यभिचार यांच्यापासून दूर राहून चांगली कामे करणे. पाच आहे सम्यक आजीविका, राईट लिवलीहूड, आपला उदरनिर्वाह व्यवसाय किंवा नोकरी प्रामाणिक मार्गाने करणे. ज्या कामामुळे इतरांचे नुकसान होईल, उदाहरणार्थ शस्त्रांचा व्यापार, अंमली पदार्थांची विक्री असा व्यवसाय न करणे. तीन, समाधी. सम्यक व्यायाम यामध्ये राईट इफोर्ट, मनात वाईट विचार येऊ नयेत म्हणून प्रयत्न करणे आणि आलेले वाईट विचार काढून टाकून चांगले विचार रुजवणे. सात, सम्यक स्मृती, राईट माइंडफुलनेस. आपल्या शरीराच्या, मनाच्या आणि विचारांच्या हालचालीकडे जागरूक राहणे, वर्तमान क्षणात जगणे. आणि आठ, सम्यक समाधी. मनाला एकाग्र करणे, ध्यानाच्या माध्यमातून चित्त शांत आणि स्थिर करणे. थोडक्यात असे म्हणता येईल, स्वतःचा मार्ग स्वतः शोधा. एकदा एक माणूस तथागत भगवान बुद्धांकडे आला आणि म्हणाला, भगवंत, तुम्ही इतका वेळ उपदेश देता, पण तरीही लोक बदलत का नाहीत? भगवान बुद्धांनी त्याला विचारले, तू कुठे राहतोस? तो म्हणाला, श्रावस्तीमध्ये. भगवान बुद्धांनी विचारले, तिथून तुझ्या गावाचा रस्ता तुला माहीत आहे का? तो म्हणाला, हो, अगदी व्यवस्थित माहीत आहे. भगवान बुद्धांनी विचारले, जर तू तो रस्ता एखाद्याला सांगितला तर तो माणूस तिथे पोहोचेल का? तो माणूस म्हणाला, जर तो त्या रस्त्यावर चालला तरच पोहोचेल. फक्त रस्ता माहीत असून उपयोग नाही.
भगवान बुद्ध हसले आणि म्हणाले, तसेच मी फक्त मार्ग दाखवणारा मार्गदाता आहे. जोपर्यंत तुम्ही त्या मार्गावर स्वतः चालत नाही तोपर्यंत तुमचे दुःख दूर होणार नाही. यालाच आपण अत्त दीपो भवचे व्यवहारिक स्वरूप म्हणतो. सम्यक समाधी. भगवान बुद्धांनी मनाला शांत आणि शुद्ध करण्यासाठी ध्यानाचा मार्ग सांगितलेला आहे. याचे दोन मुख्य प्रकार आहेत. आनापान सती, याचा अर्थ आहे आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करणे. येणारा श्वास आणि जाणारा श्वास केवळ पाहायचा. यामुळे मन एकाग्र होते आणि चंचलता कमी होते. विपश्यना, स्वतःला आतून पाहणे. आपल्या शरीरात होणाऱ्या संवेदना न घाबरता किंवा त्यांच्याबद्दल आसक्ती न ठेवता तटस्थपणे पाहणे. याने मनातील जुने विकार, राग, द्वेष नष्ट होतात. ध्यान केल्याने मानसिक तणाव कमी होतो, निर्णय क्षमता वाढते आणि माणूस कठीण प्रसंगातही शांत राहू शकतो. दोन, सम्यक आजीविका म्हणजे राईट लिवलीहूड. बऱ्याचदा आपल्याला वाटते की धम्म फक्त पूजेपुरता मर्यादित आहे, पण तथागत बुद्ध म्हणतात की तुम्ही पैसे कसे कमावता यावर तुमची सुख शांती अवलंबून असते. सम्यक आजीविका म्हणजे अशा मार्गाने पैसे कमवणे ज्यामुळे कोणाचेही नुकसान होणार नाही. तथागत बुद्धांनी पाच प्रकारे व्यापार वर्ज्य म्हणजे न करण्यास सांगितले आहे. एक, शस्त्रांचा व्यापार ज्यामुळे हिंसा होते. दोन, प्राण्यांचा किंवा मानवांचा व्यापार, यामध्ये गुलामगिरी आणि कत्तल होते. तीन, मांसाहार विक्रीसाठी प्राण्यांची हत्या. चार, मद्य आणि नशिल्या पदार्थांचा व्यापार. पाच, विषाचा किंवा घातक रसायनांचा व्यापार. तात्पर्य, जर आपण चुकीच्या मार्गाने पैसे कमावले तर ते पैसे आपल्याला कधीच खरी शांती देऊ शकत नाही. दैनंदिन जीवनात अष्टांगिक मार्गाचा वापर कसा करावा याबद्दल समजणे गरजेचे आहे. तुम्ही दररोज खालील तीन गोष्टी करू शकता. एक, सकाळी पाच दहा मिनिटे ध्यान, शांत बसून केवळ श्वासावर लक्ष द्या. दोन, जागरूक वाणी. बोलण्यापूर्वी विचार करा, मी जे बोलणार आहे ते सत्य आहे का? ते कोणाला दुखवेल का? तीन, कृतज्ञता. रात्री झोपण्यापूर्वी विचार करा की आज माझ्या हातून कुणाचे चांगले झाले का?